पेरणीपर्यंत गेलो, पेरणी झाली. पेरणी झाल्यानंतर उगवून येतं. उगून आल्यानंतर पंधरा वीस दिवसांनी फवारणी चालू होतात होतात ना. कशावरती फवारणी घेतो आपण? तणनाशक असेल, कीटकनाशक असेल, तर ही नंतरची गोष्ट आहे. होय, कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, आपण पिकावरती जी फवारणी घेतो ही कीटकनाशक बुरशीनाशकाची घेतो. ही कीटकनाशक बुरशीनाशक आपल्या पिकावरती आल्यानंतर आपण ते फवारणी करतो. पण आता मी म्हटलं की मी दहा वर्षापूर्वी रोगर वापरत होतो, आज त्याचे रिझल्ट येत आहे का? जे रोगर आपल्याला दीडशे दोनशे रुपयात भेटत होतं, आज आपल्याला औषध किती किमतीचं घ्यावं लागतंय? बाराशे ते पंधराशे. खर्च वाढला का कमी झाला? एक पंप आज करायचं ठरलं, पहिले माझा पंप दहा वीस रुपयात होत होता, आज पंप काय व्हायला लागला? दोनशे रुपयात जायला लागला. मग दुसरी फवारणी घ्यायची म्हटली की अंगाला काटा येतं बाबा सोयाबीन सारख्या पिकामधून मी किती खर्च करायचा, बरोबर आहे ना? मी दुसरी फवारणी करायची म्हटलं तर बाबा नको, खर्च वाढतोय, मग याच्यातून मला काय प्रॉफिट मिळणार आहे? मग अशा वेळेस आपल्याला काय करता येईल, कमी खर्चात काय करता येईल? मग याला कीटकांना किंवा जे बाहेरून येणारे उप उपजीविका करणारे वेगवेगळे बारीक बारीक कीटक असतात, जसं थ्रिप्स असेल, मावा असेल, कोळी असेल, रस शोषणारे किडे असतील, आळी असेल, म्हणजे त्यांचे पतंग असतील, हे आपल्या शेतामध्ये येता कामा नये. आणि जर ती येत असेल तर त्याला कसं थांबवायला पाहिजे? त्याला थांबवण्यासाठी काही देशामध्ये वेगवेगळे प्रयोग करतात. आता काही देशामध्ये मुख्य पिकाच्या बाजूला फुलाची पीक झाडं लावले जातात, याला आपण ट्रॅप क्रॉप म्हणतो. ट्रॅप क्रॉप म्हणजे काय? त्या बाहेरून येणाऱ्या ज्या किडी आहेत त्या किडींना आपण त्या फुलावरतीच थांबवतो की ते फुलामध्ये खातील किंवा त्या झाडावरती खातील, आपल्या मुख्य पिकाला नुकसान करणार नाही, म्हणजे मला फवारणी करणं शक्य नाही. पण आपल्याकडे ते शक्य होतंय का? आता मी म्हटलं की नाही, तुमच्या शेताच्या दोन्ही बाजूने पाच पाच फूट जागा सोडा आणि त्याच्यात फुलं वेगवेगळ्या रंगाची फुलं लावा, तर तुम्ही म्हणाल साहेब इथं आम्ही बांधाला एक इंचासाठी बांधतो, तर पाच पाच फूट कसं सोडू?
बरोबर आहे? बरोबर आहे. आपण एक एक इंच कसं काढता येईल हा प्रयत्न करतो, तर पाच पाच फूट सोडायची गोष्ट माझ्यासाठी शक्य नाहीये. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? तर त्याच्यासाठी धन्वंतरींनी खूप बारीक अभ्यास करून, विचार करून, शास्त्रज्ञांच्या माध्यमातून तुम्हाला एक सोपी गोष्ट करून दिलेली आहे, ती म्हणजे टॅपोरिच. टॅपोरिच काय आहे? तर टॅपोरिच ही चिकट सापळे जसं उगून दोन चार पानावरती आलं की ही चिकट सापळे आपल्या शेताच्या बांधाच्या कडेने लावायचं आणि झिगझॅग पद्धतीने मध्ये लावायचं, म्हणजे बाहेरून येणारी कीड त्या सापळ्याला येऊन चिटकेल. हे झालं चिकट सापळे. आपण चिकट सापळे येऊन चिटकतं, पण ते त्याला येऊन का चिटकतं? तर वेगवेगळ्या किडींना, आता किडींना फार मोठी समज नसते, त्यांची लाईफ सायकलच पंधरा दिवस, वीस दिवस, तीस दिवसाची असते. त्यांची समज काय असते? त्यांना फक्त एकच कळत असतं, खायचं आणि रंग, मला कोणत्या रंगातून खायला मिळतं. मग त्यांना रंग ओळखता येतो. रंग कोणता? की मला पिवळ्या रंगाचं जर गोष्ट असेल, म्हणजे एखादं फुल असेल, तर मला त्याच्यातून माझा खाणं भेटणार नाही, ते पहिले त्याच्यावरती अटॅक करतं. हिरव्या रंगाचं जर त्यांना ते ओळखता की मला हिरवा रंग आहे इथं, मग याच्यावरती गेलं की माझं खाणं भेटणार आहे. मग ह्या कलर जे असतात हे कलर त्यांना आकर्षित करत असतात. मग आपण त्याच्यासाठी त्याचा जो अभ्यास करून की बा ह्या कीटकांना कोण आकर्षित करेल, तर पिवळा रंग हे तुमचं मावा, तुडतुडे, पाकोळी यांना अट्रॅक्ट करतं, पांढरी माशी यांना अट्रॅक्ट करतं. यांना अट्रॅक्ट अट्रॅक्ट केल्यामुळे काय होईल की ज्यावेळेस आपल्या दोन पानावर चार पानावरती पीक असेल तर त्याच्या आधीच ती किडी तुम्हाला इथे येऊन अट्रॅक्ट होऊन जाईल आणि त्या कलरला अट्रॅक्ट झाली की त्याला एकदा चिपकलं की त्याला बाहेर पडता येत नाही, ती तिथंच मरते. हे निळे जे सापळे आहे, हे निळे सापळे तुमचं थ्रिप्स असेल, आळीचे पतंग असतील किंवा फुलकिडे नागाळीचे पतंग असतील, यांना अट्रॅक्ट करतं. हे नागाळी, थ्रिप्स, आळी यांना ते अट्रॅक्ट करतं. अट्रॅक्ट केल्यानंतर त्याला चिपकलं की त्याला ते बाहेर जाता येत नाही. मग याच्यातून आपण किती टक्के कीटकांना कंट्रोल करू शकतो? मी सांगतो जवळपास सत्तर टक्के.
जवळपास सत्तर टक्के होते.
मग आपलं काम किती राहणार आहे? फक्त तीस टक्के. ते तीस टक्क्याला पुढे येतो. मग आता हे जर लावलं ते एका दिवस काढून फेकून द्यायचे का नाही, औषध रिझल्ट नाही आला, मग आता दुसरी तर फवारणी घ्यावं लागेल. याला तसं आहे का? एकदाच करायचंय, एकदाच आपल्या बांधावरती लावायचंय, एकदाच आपल्या पिकामध्ये लावायचं, पीक काढीपर्यंत चालतं चालतं.
तोपर्यंत आपल्याला बदलायचं नाहीये, त्याचा चिकटपणा तसंच राहणार आहे, तो जाणार नाहीये. फक्त हे ट्रॅप घेत असताना त्याच्याबरोबर एक तेलाचं पॅकेट येतं, ते हाताला लावलं की ते जे चिकट स्टिकर आहे ते आपल्याला चिपकत नाही. ते हळूहळू एक एक काढून एखाद्या काडीला किंवा बांबूला त्याला त्याच्याबरोबर दोरी दिलेली असती, ते आपल्या पिकाच्या उंचीच्या एवढ्याच अंतर उंचीवरती त्याला बांधायचंय. हे समजा तुमची पीक सोयाबीन आहे, सोयाबीनची वाढ जर दोन फूट होत असेल तर दोन फुटाच्याच उंचीवरती बांधायचे, त्याला पाच फुटावरती नाही बांधायचे किंवा त्याला जमिनीत पण नाही ठेवायचे. समजा तुमची कापसाची उंची पाच फूट आहे तर आपल्याला ते चार किंवा पाच फुटाच्या उंचीवरती बांधायचे, बरोबर? इथपर्यंत क्लिअर झालं? तर टॅपोरिच का गरजेचं आहे की बाहेरून येणारे जे वेगवेगळे कीटक आहे हे कीटक आपल्या पिकाला प्रादुर्भाव तयार करतात आणि त्यांनी त्याच्यामुळे जे नुकसान होतं, फक्त कीटक खातं आणि नुकसान करतं असं घडत नाही, तर जखम तयार करतं. जखम तयार केल्यानंतर नंतर वेगवेगळे करपा, बुरशी याचा प्रादुर्भाव होतो. मग आपल्याला त्या प्रादुर्भावापासून सुद्धा वाचणं शक्य होतं की एकदा जर तुम्ही स्टिकर लावले, आपल्या चिकट सापळे लावले, चिकट सापळे लावले की ती किडी तिथं आपण सत्तर टक्के जर कंट्रोल केली तर आपलं पिकाचं नुकसान सत्तर टक्क्यापर्यंत आपण वाचू शकतो. ठीक आहे. आणि जास्तीत जास्त तुम्ही पन्नास लावू शकता, आपली खर्च करण्याची.
अच्छा. कारण म्हणजे हा महत्वाचा हे आहे की हा प्रतिबंधक उपाय आहे.
हो, प्रतिबंधक उपाय म्हणजे येण्याच्या आधी आपल्याला करणं गरजेचं आहे आणि एकरी कमीत कमी दहा लावणं गरजेचं आहे. हे मिक्स मध्ये लावायचं, याच्यात वेगवेगळे रंग येतात, तुमचा पिवळा रंग, निळा रंग आणि सफेद रंग. तर पिवळा आणि निळा रंग अल्टरनेट लावायचा, एकदा पिवळा लावला की एकदा निळा लावायचा, परत पिवळा लावायचा, परत निळा लावायचा. काय होतं की येणारी जी कीटक असते ह्या एका विशिष्ट अंतराने येत असते, मग ती त्यात खूप मोठा गॅप जर पडला तर इकडं कंट्रोल झालं पण इकडं होतच नाही, त्याचा खूप मोठा गॅप नाही पडला पाहिजे. पण
मग जी जी कीटक त्याला चिपकतात तर दुसऱ्या वेळेस येणारा जो कोणी कीटक आहेत त्यांना ते बुजाडत नाही ना,
हा हा नाही, ते चिकट एवढं चिकट असतं की आपण हात जर चिपकवला तरी तो लवकर निघत नाही.
किंवा पहिलं चिपकेल आहे. हा हा.
तुम्ही कदाचित उंदीर पकडायचा ट्रॅप पाहिलाय का? चिकट ट्रॅप. उंदरात तर ताकद खूप असते, तो त्याच्यावरती गेला का निघतो का?
तसंच आहे.
नाही, निघत नाही हे बरोबर आहे, पण जर समजा उंदीर मेला
दुसरा येणार.
हा.
तर त्या उंदराला वाटलं की साला हा उंदीर दिसतो, मेलेला दिसतो, त्याला तो बुचकतो का?
नाही नाही
नंतर येणार,
हा, म्हणजे
नाही.
नंतर येणार.
असं म्हणतो मी.
बरोबर. सरांनी अगोदर सांगितलं की उंदराचा थोडा बुद्ध्यांक थोडा जास्त आहे, उंदराला थोडीशी बुद्धी आहे, त्याला वास घेता येतो, जाऊन वापस येता येतं, बरोबर, खतरा आहे.
बुद्धी.
पण सरांनी काय सांगितलं, हे जे बारीक जीव आहे यांचे जीवन सायकलच कमी आहे, त्यांना काहीच समजत नाही, त्यांना फक्त समजतं
या- या- याला
रंग समजतो.
पिवळा रंग आहे, तिथं मला खायला मिळणार, पण तिथं धोका आहे हे त्याला समजत नाही. चालू पुढे सर.
म्हणजे मी.